नमस्कार मित्रांनो, आज आपण परिसर अभ्यास या विषयातील पृथ्वीचे फिरणे या प्रकरणाविषयीची माहिती अभ्यासणार आहोत. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये प्रश्न येतात, पृथ्वी कशी फिरते, कोणत्या दिशेकडनं कोणत्या दिशेकडे फिरते. कधी कधी आपल्या मनात असे प्रश्न निर्माण होतात की दिवस आणि रात्र हे का बरे होतात? आता नुकताच पावसाळा सुरू झाला, याआधी उन्हाळा गेला, मग या ऋतूंची निर्मिती होते कशी? या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या या प्रकरणामध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, या सर्व प्रश्नांची उत्तरं पाहण्यासाठी पृथ्वीचे फिरणे हे प्रकरण आपण पीपीटीच्या साहाय्याने पाहूया. तर मित्रांनो, चला पीपीटीच्या साहाय्याने आपण आजच्या प्रकरणावरती प्रकाश टाकूया. मित्रांनो, आजच्या या प्रकरणात आपण काय पाहणार आहोत बरे? तर परिवलन म्हणजे काय, पृथ्वीचे परिवलन म्हणजे काय, दिन आणि रात्र कशी होते, दिन कोणाला म्हणतात आणि रात्र कोणाला म्हणतात, सूर्योदय आणि सूर्यास्त, तसंच परिभ्रमण म्हणजे काय, वर्ष आणि लीप वर्ष म्हणजे नेमकं काय, आणि हो, चंद्राच्या कला देखील आपण पाहणार आहोत. मित्रांनो, यात आपल्याला काय दिसतंय बरं? कोण सांगतं? हे जे चित्र दिसतंय याच्यात काय दिसतंय बरं, सांगा बरं.
भोवरा.
हा, अगदी बरोबर, शाबास. मित्रांनो, अशा बऱ्याचशा वस्तू असतात की ज्या गोल. आता या ठिकाणी हा जो काही भोवरा आहे हा गोल फिरतो आहे. या भोवऱ्यासारखं आपल्या वर्गामध्ये लागलेला पंखा, आपण सायकल चालवत असताना आपलं सायकलीचं चाक, मोटार गाडीचं चाक, अशा बऱ्याचशा वस्तू ज्या आहेत गोल फिरतात. मित्रांनो, वस्तूच्या या स्वतःभोवती फिरणाऱ्यालाच आपण परिवलन असं म्हणत असतो. मित्रांनो, या ठिकाणी बघा, भोवरा जो आहे हा भोवरा या ठिकाणी ही जी काही पांढरी रेषा आपल्याला दिसते आहे, तुटक रेषा, ह्या पांढऱ्या रेषेच्या भोवती तो फिरतो आहे. ती अदृश्य अशा स्वरूपाची रेषा आहे आणि म्हणून वस्तू ज्या अदृश्य रेषेभोवती फिरते तिला त्या वस्तूच्या परिवलनाचा अक्ष किंवा आस असं म्हटलं जातं. मग मित्रांनो, अशी प्रत्येक वस्तू जी आहे ती प्रत्येक वस्तू तिच्या आसाभोवती फिरते. जसं मी सायकलीचं चाक सांगितलं, सायकलीचं चाक देखील आपला जो काही एक्सल असतो त्या एक्सलच्या भोवती फिरतो. आपण सायकलीचे पॅन्डल मारतो, तो पॅन्डल देखील एक्सलच्या भोवती फिरतो. पंखा आहे, पंखा देखील एक्सलच्या भोवती फिरतो, म्हणजेच त्या आसाच्या भोवती फिरत असतो. मग तसंच मित्रांनो, आपली पृथ्वी जी आहे ही पृथ्वी देखील स्वतःभोवती फिरत असते. आता ही पृथ्वी कशी फिरते तर पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते. मग या पृथ्वीच्या स्वतःभोवती पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरण्याला पृथ्वीचे परिवलन असं म्हणत असतात. मित्रांनो, जसं आपण भोवरा पाहिला तो एक विशिष्ट अशा आसाच्या भोवती फिरत होता, मग तसंच पृथ्वीला देखील आस आहे बरं का. मग हा जो काही आस आहे हा बघा या ठिकाणी यन आणि यस दिसतोय सगळ्यांना. या यन आणि यस या बिंदूंना जोडणारी ही जी काही लाल रेषा या ठिकाणी दिसते आहे हा पृथ्वीचा आस आहे आणि या पृथ्वीच्या आसाभोवतीच आपली जी काही पृथ्वी आहे मित्रांनो ती फिरते. म्हणजेच या आसाभोवती पृथ्वीचं परिवलन जे आहे ते परिवलन होत असतं. पृथ्वीचा जो काही आस आहे तो एका बाजूला झुकलेला आहे, कललेला आहे. मग त्यासाठी हा प्रयोग आपण या ठिकाणी पाहूया. हा प्रयोग मी समजवल्यानंतर आपण स्वतः प्रत्यक्ष वर्गात करू शकतो. एक ओळांबा घ्यायचा आहे. ओळांबा नसेल तर दोऱ्याला खोड रबर बांधायचा आहे आणि तेही नसेल तर मग छोटासा खडा आहे तो दोऱ्याला बांधून आपण पृथ्वीगोल जो आहे या पृथ्वीगोलाच्या अगदी मधोमध ठेवायचा आहे, सरळ येईल अशा पद्धतीने ठेवायचा आहे. मग आता ठेवल्यानंतर आपल्याला काय लक्षात येतं की पृथ्वीचा हा जो काही आस आहे आणि हा जो काही दोरा आहे याच्यामध्ये या ठिकाणी कोन जो आहे तो कोन झालेला आपल्याला दिसतो की पृथ्वीचा जो काही आस आहे तो कललेला आहे. मित्रांनो, पृथ्वीच्या अगदी मधोमध जर आपण या ठिकाणी रेषा काढली ही रेषा म्हणजे पूर्ण वर्तुळ आहे. हे जे काही पूर्ण वर्तुळ आहे या वर्तुळामुळे या पृथ्वीचे दोन भाग झालेले आहेत. या वर्तुळालाच विषुववृत्त असं म्हणत असतात. आता हे जे काही विषुववृत्त आहे याला 0 अंश अक्षवृत्त असं देखील म्हणतात. आणि मित्रांनो, हे जे काही विषुववृत्त आहे हे विषुववृत्त सर्वात मोठे अक्षवृत्त आहे बरं का. आणि हो, त्यासाठीच या विषुववृत्ताला बृहद्वृत्त असं देखील म्हणतात. मग आता या विषुववृत्तामुळे काय होतं, पृथ्वीचे दोन भागामध्ये विभाजन झालेलं आहे किंवा पृथ्वीचे दोन भाग झालेले आहेत. आता या ठिकाणी वरती यन जो आहे त्याला आपण उत्तर ध्रुव असं म्हणतो. त्यानंतर जो काही यस आहे याला दक्षिण ध्रुव असं म्हणतो. मग या विषुववृत्तापासून तर उत्तर ध्रुवापर्यंतचा हा जो काही पूर्ण भाग आहे या भागाला आपण उत्तर गोलार्ध असं म्हणत असतो. काय म्हणतो मित्रांनो? उत्तर गोलार्ध. अगदी बरोबर. कोणत्या भागाला? विषुववृत्तापासून तर उत्तर ध्रुवापर्यंतचा जो काही भाग आहे त्या भागाला आपण उत्तर गोलार्ध असं म्हणतो. तर विषुववृत्तापासून ते दक्षिण गोलार्धापर्यंत, सॉरी दक्षिण ध्रुवापर्यंतचा जो काही पृथ्वीचा भाग आहे त्या भागाला आपण दक्षिण गोलार्ध असं म्हणत असतो. तर मित्रांनो, या पद्धतीने तुम्ही हा जो काही प्रयोग आहे हा प्रयोग आपल्या शिक्षकांच्या मदतीने निश्चित करायचा आहे आणि पृथ्वीचा आस कसा कललेला आहे ते आपण समजून घ्यायचं आहे. मित्रांनो, पृथ्वी फिरते आणि पृथ्वी फिरल्यामुळेच आपण दिवस आणि रात्र याचा अनुभव घेत असतो बरं का. आता या ठिकाणी ही जी काही आकृती आपल्याला दिसते आहे या आकृतीमध्ये हा जो काही एवढा पूर्ण भाग आहे हा येथे आपल्याला उजाडलेलं दिसतंय आणि त्याच्या विरुद्ध बाजूस जो काही भाग आहे त्या ठिकाणी मात्र काळोख दिसतो आहे. मग हे का होतं? तर त्याआधी दिन म्हणजे काय आणि रात म्हणजे काय ते पाहूया. तर मित्रांनो, पृथ्वीच्या ज्या पृष्ठभागावर सूर्यप्रकाशामुळे उजेड पडतो त्या भागास दिन आहे असं आपण म्हणतो. आणि याच्या अगदी उलट ज्या ठिकाणी उजेड पडतच नाही त्या भागाला आपण रात्र म्हणतो. मग आता ही रात्र आणि दिवस नेमकं कसे होते बरे ते पाहूया. आता या ठिकाणी एक प्रयोग आपल्याला करायचा आहे.
प्रयोगासाठी आपल्याला एक मोठा टेबल लागेल, त्यानंतर एक मेणबत्ती आणि पृथ्वीचा गोल. मित्रांनो, आपल्या शिक्षकांच्या मदतीने टेबलावरती मधोमध एक मेणबत्ती ठेवायची आणि मेणबत्तीच्या भोवती एक मोठं वर्तुळ जे आहे ते मोठं वर्तुळ काढायचं आणि त्या वर्तुळावरती कोणत्याही ठिकाणी पृथ्वीचा जो काही गोल आहे हा पृथ्वीचा गोल ठेवायचा आहे. आणि मग बघायचं आहे, संपूर्ण खोली अंधारमय करायची आहे, खोलीत अंधार करायचा आहे आणि मेणबत्ती पेटवल्यानंतर मेणबत्तीचा जो काही उजेड आहे तो उजेड नेमका कोणत्या भागावरती पडतो आहे त्याचं निरीक्षण करायचं आहे. आणि मग ज्या भागावरती मेणबत्तीचं उजेड पडेल, मेणबत्तीचा प्रकाश जेवढ्या भागावर पडेल तेवढ्या भाग म्हणजे हा दिन आहे. आणि ज्या भागावरती उजेड पोचतच नाही, उजेड पडतच नाही असा जो काही भाग आहे तो भाग रात्रीचा असतो. म्हणजे आता तुमच्या निश्चितपणे लक्षात आलं असेल मित्रांनो की दिवस आणि रात्र याच्यामध्ये फरक काय आहे आणि दिन आणि रात नेमकं होते कसं, तर हे आपल्याला लक्षात आलं असेल. मित्रांनो, आता सूर्योदय आणि सूर्यास्त नेमकं होतं कसं ते आपल्याला या ठिकाणी पाहायचंय. त्यासाठी देखील हा एक प्रयोग आपण करणार आहोत. आता ज्या पद्धतीने आपण मागचा हा प्रयोग पाहिला तसंच या ठिकाणी फक्त आपल्याला बदल एवढाच करायचा आहे की पृथ्वी गोल जो आहे या पृथ्वी गोलावरती एक मोठ्या आकाराची लाल टिकली जी आहे ती लाल टिकली चिटकवायची आहे आणि मग ती मेणबत्तीच्या प्रकाशासमोर ठेवायची आहे. आता ज्या ठिकाणी टिकलीवरती उजेड पडेल तेथून आपण सुरुवात करूया आणि पश्चिमेकडून पूर्वेकडे पृथ्वी हळूहळू फिरवूया. मग ज्या ज्या भागावरती उजेड पडत जाईल तेवढ्या तेवढ्या भागावरती क्रमाक्रमाने दिवस उजाळत जाईल, म्हणजेच सूर्योदय होत राहील. आणि जसं जसं उजेड हा मागे जात जाईल, काळोखाची सुरुवात होईल, तेथून सूर्यास्ताला सुरुवात होईल. म्हणजेच क्रमाक्रमाने सूर्योदय होईल आणि क्रमाक्रमाने सूर्यास्त देखील होईल. मग असं त्या मेणबत्ती समोर जेव्हा टिकली लावलेलं जे काही ठिकाण आहे ते ठिकाण पूर्ण एक फेरी करून पूर्ण होईल, तो ती प्रक्रिया म्हणजे पृथ्वीची परिवलनाची एक फेरी पूर्ण झाली. आणि या पृथ्वीच्या एका परिवलनालाच आपण पूर्ण दिवस असं म्हणतो. साधारणपणे आपण 24 तासाचा दिवस कालमापनासाठी या ठिकाणी निश्चित केलेला आहे. आणि या 24 तासाचे समान भाग केलेले आहेत 24. प्रत्येक तास हा एक तासाचा असतो, प्रत्येक जो काही भाग आहे हा एक तासाचा असतो. त्यानंतर मित्रांनो प्रत्येक दिवस आणि रात्र याचा जो काही कालावधी आहे हा सारखा नसतो. मित्रांनो आता नुकताच एक दिवस गेला, 21 जून. हा कोणत्या बाबतीत महत्वाचा आहे कोणी सांगू शकेल? 21 जून या दिवसाचं महत्व कोण सांगू शकतं बरं? सर्वांनी योगासने केलीत, योग दिवस म्हणून साजरा केला सर्वांनी मित्रांनो.
सर्वात मोठा दिवस आहे.
अरे वा, शाबास, अगदी बरोबर. 21 जून हा सर्वात मोठा दिवस आहे. मग मित्रांनो म्हणजे त्या दिवशी अगदी 12 तासाचाच दिवस आहे असं नाही, तर त्या दिवशी 12 तासापेक्षा जास्त दिवस होता, मोठा दिवस होता. म्हणजे याच्यावरनं दिनमान आणि रात्रमान हा पूर्ण वर्षभर सारखाच असतो असं नाही. तर 22 मार्च ते 23 सप्टेंबर या कालावधीत उत्तर गोलार्धामध्ये दिनमान जास्त असतो. आता हा दिनमान का जास्त असतो? कारण त्या कालावधीमध्ये सूर्य आणि पृथ्वी यांच्यातला जो काही कोन आहे तो कमी असतो. त्यानंतर 23 सप्टेंबर ते 22 मार्च हा जो काही कालावधी आहे या कालावधीमध्ये दक्षिण गोलार्धामध्ये दिनमान जास्त असतो. मग आता 22 मार्च ते 23 सप्टेंबर जे उत्तर गोलार्धामध्ये दिनमान जास्त असतो, मग या कालावधीमध्ये या उत्तर गोलार्धामध्ये उन्हाळा हा ऋतू असतो. आणि मित्रांनो आपण अनुभवलेला आहे उन्हाळ्यात दिवस मोठा असतो, बरोबर की नाही? त्यानंतर 23 सप्टेंबर ते 22 मार्च या कालावधीमध्ये दक्षिण गोलार्धामध्ये जास्त दिनमान असतो, दिवसाचा पिरियड जास्त असतो आणि म्हणून या कालावधीमध्ये इकडे उन्हाळा असतो आणि या कालावधीमध्ये उत्तर गोलार्धामध्ये हिवाळा असतो. म्हणजे आता आपल्याला एक बाब लक्षात आली असेल मित्रांनो, 22 मार्च 23 सप्टेंबर पर्यंत उत्तर गोलार्धामध्ये उन्हाळा हा ऋतू असतो, म्हणजे तिथे दिनमान जास्त असतो आणि अगदी त्या उलट दक्षिण गोलार्धामध्ये तेव्हा हिवाळा असतो, म्हणजे तेव्हा तिथे दिनमान कमी असतो. आणि 23 सप्टेंबर ते 22 मार्च या कालखंडामध्ये दक्षिण गोलार्धामध्ये उन्हाळा असतो आणि उत्तर गोलार्धामध्ये हिवाळा असतो. म्हणजे पृथ्वीच्या या फिरण्यामुळे उन्हाळा, हिवाळा हे जे काही ऋतू आहेत, यासारखे जे काही ऋतू आहेत, या ऋतूंची निर्मिती होते. दिवस आणि रात्र यांची देखील निर्मिती होते. मित्रांनो, आता परिभ्रमण म्हणजे काय ते पाहूया. आता आपण पाहिलं की पृथ्वी स्वतःभोवती फिरते, त्याला आपण परिवलन असं म्हणतो. मग आता परिभ्रमण म्हणजे काय? म्हणजे ज्या वेळेस पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते, या सूर्याभोवती फिरण्याला पृथ्वीचे परिभ्रमण असं म्हणत असतात. मग आता हा जो काही कालावधी आहे बघा, या ठिकाणी ही जी काही आकृती आपल्याला दर्शवलेली आहे याच्यामध्ये सूर्य म्हणजे ही मेणबत्ती मानूया आणि या ठिकाणी ही पृथ्वी. आता पृथ्वी ज्या वेळेस या वर्तुळावरनं पूर्ण एक फेरी पूर्ण करेल, म्हणजे ही जी काही पूर्ण प्रक्रिया झाली, स्वतःभोवती फिरता फिरता ही पृथ्वी सूर्याभोवती फिरत राहिली आणि एक फेरी पूर्ण केली, त्याला परिभ्रमण असं म्हणत असतात. मग आता हा जो काही कालावधी आहे मित्रांनो, हा पूर्ण करायला म्हणजे समजा हे या अ ठिकाणापासून पृथ्वीने सूर्याभोवती फिरायला सुरुवात केली. मग आता या अ ठिकाणाहून फिरता फिरता पृथ्वी जी आहे परत या अ ठिकाणी आली. या त्याच ठिकाणी येण्यासाठी पृथ्वीला एकूण 365 दिवस आणि 6 तास एवढा कालावधी लागतो आणि त्यालाच आपण वर्ष असं म्हणत असतो. साधारणपणे आपण वर्षाची गणना ही 365 दिवसाची करतो. मग आता मित्रांनो, तुमच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला असेल, मग या 6 तासांचं काय? हे 6 तास गेलेत कुठे? म्हणजे मग वर्ष तर 365 दिवस आणि 6 तास असं हवं होतं, पण मुळात तसं नाही. आपण जर कालगणना केली, मोजले तर 365 दिवसांचंच आपलं एक वर्ष भरतं. मग या 6 तासांचं करतात काय? तर त्याचं उत्तर बघा इथे आपल्याला मिळेल. आता या ठिकाणी काय असतं, प्रत्येक वर्षाचे जे 6 तास शिल्लक आहेत असे एकूण 4 वर्षाचे 6 तास शिल्लक केले जातात. म्हणजेच हे 6 तास आणि हे 4 वर्ष किती आलं उत्तर सांगा बरं. याचं उत्तर किती येईल सांगा बरं.
24.
अगदी बरोबर, 24.
24.
शाबास. आणि मला सांगा, दिवसाचे तास किती असतात?
24.
अगदी बरोबर. म्हणजे हा एक दिवस जो आहे हा एक दिवस जास्तीचा आला कधी? 4 वर्षानंतर. मग या 4 वर्षानंतर ज्या वेळेस एक दिवस जास्तीचा येतो त्या वर्षाला आपण काय म्हणतो? लीप वर्ष असं म्हणतो. म्हणजे आता समजा 2020 साली एखाद्या विद्यार्थ्याचा जन्मदिवस आला असेल तर त्याचा पुढचा जन्मदिवस म्हणजे वाढदिवस हा कोणत्या वर्षी येईल? हे 2020 हे लीप वर्ष होतं. मग आता त्याचा पुढचा जन्मदिवस जो आहे, वाढदिवस जो आहे तो कोणत्या वर्षी येईल? हे बघा, लीप वर्ष लक्षात आलं तुमच्या? लीप वर्षी 366 दिवस असतात आणि तो दिवस भरून काढण्यासाठी फेब्रुवारी महिना जो आहे तो 29 दिवसांचा असतो. जनरली फेब्रुवारी महिना आपण 28 दिवसांचा असतो. मग 2020 हे जर पुढचा जो काही जन्मदिवस आहे तो कोणत्या वर्षी येईल बरं?
4 वर्षांनी.
हा, 4 वर्षांनी म्हणजे कोणत्या वर्षांनी? 2020च्या पुढची 4 वर्ष कोणती?
24.
अगदी बरोबर, शाबास, 2024 ला. म्हणजेच लीप वर्ष हे प्रत्येक 4 वर्षांनी येतं. हे का येतं? कारण पृथ्वीला सूर्याभोवती फिरण्यासाठी 365 दिवस आणि 6 तास जास्तीचे लागतात. हा जास्तीचे 6 तास हा जो काही कालखंड आहे हा कालखंड भरून काढण्यासाठी प्रत्येक 4 वर्षानंतर फेब्रुवारी महिन्यामध्ये 29 दिवस आपण मोजतो आणि त्या वर्षाला आपण लीप वर्ष असं म्हणत असतो. मित्रांनो, चंद्रकला. आता जसं सूर्य आहे तसंच चंद्राच्या कला देखील या ठिकाणी आपल्याला या प्रकरणामध्ये अभ्यासायच्या आहे. आता चंद्रकला म्हणजे काय? तर पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत चंद्राचा पृथ्वीवरून दिसणारा प्रकाशित भाग जो आहे तो कमी कमी होतो आणि अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंतचा तो पुन्हा भाग जो आहे तो वाढतो. यालाच चंद्रकला असे म्हणत असतो आपण मित्रांनो.
आता याच्या पुढचा जो काही भाग आहे चंद्रकला, आणि त्यानंतर जसं आपण सौर वर्ष पाहिलं तसंच या ठिकाणी पौर्णिमा अमावस्या कशी होते, तसंच चंद्रमास आणि तिथी म्हणजे काय हे आपण पुढच्या तासाला पाहूया. तर मग मित्रांनो, आपल्याला आता निश्चितपणे लक्षात आलं असेल की परिवलन म्हणजे काय आणि परिभ्रमण म्हणजे काय आणि याचे काय काय परिणाम होतात, म्हणजे दिन आणि रात्र कशी होते आणि वर्ष आणि ऋतू या बाबतीतली संपूर्ण माहिती आपणास निश्चितपणे कळली असेल. धन्यवाद.